नमस्कार, अ, माझं नाव बाहुबली आप्पासो पाटील, मुक्काम पोस्ट हिंगणगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आणि हे माझे वडील आहेत Appaso कलगोंडा पाटील, मुक्काम पोस्ट हिंगणगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. यांना मा- मानसिक आजार होता आणि गिळण्याचा प्रॉब्लेम येत होता. तर आम्ही एक महिना वाट बघितली त्यांना. आम्हाला वाटलं की हा मानसिक आजार आहे, त्यामुळे आम्ही त्याच्यात दुर्लक्ष केलं. परंतु हा आजार वाढत गेला आणि नंतर त्यांना गिळण्याचा त्रास होऊ लागला. एक एक घोटच पाणी पित होते. मग हे आयडेंटिफाय करण्यासाठी हा मानसिक आजार आहे काय, आतमध्ये काय प्रॉब्लेम आहे, हे आयडेंटिफाय करण्यासाठी आपण अंतरंग हॉस्पिटलमध्ये दाखवलं. त्यांनी सजेस्ट केलं एंडोस्कोपी करा म्हणून. एंडोस्कोपी केल्यानंतर आम्हाला निदर्शनास आलं की ह्यामध्ये एक अ, आतमध्ये अ, गाठ आलेली आहे अन्ननलिकेत. तर अ, त्याचा आपण बायोप्सी सॅम्पल दिल्यानंतर असं निदर्शनास आलं की एक अ, कॅन्सरची गाठ आहे आणि आपल्याला ट्रीटमेंट घ्यावं लागेल. मग मी ट्रीटमेंटसाठी हा हा आजार जेव्हा मला कळाला, स्वतःला मानसिक आजार भर मोठा बसला, त्यानंतर मी त्यातून सावरून मी इंटरनेटद्वारे पूर्ण सर्च केलं ह्याच्यावरती ट्रीटमेंट काय आहे, कारण ह्यांचं एज आहे अराउंड एटी इयर्स आणि ट्रीटमेंट घ्यायचं का नाही. काही लोकांनी सजेस्ट केलं आता ओल्ड एज आहे, तुम्ही काय ट्रीटमेंट घेऊ नका, ॲज सच ठेवा. कारण मी मानसिक तयारी केली, आपण ट्रीटमेंट घ्यायचंच काय पण होऊ दे. मग म- मी इंटरनेटच्या माध्यमातून आणि मित्रांच्या कडून आ- आ- कोल्हापूर कॅन्सरचं नाव ऐकलं होतं. त्या ठिकाणी मी व्हिजिट केल्यानंतर प पहिल्यांदा मी केस पेपर झाल्यानंतर मी अनाप सरांना भेटलो. परिस्थिती त्यांना सांगितली, अशी अशी पेशंटची परिस्थिती आहे. ते एकदम वीक झालेले होते तेव्हा. मग डॉक्टरांनी स- त्यांची परिस्थिती बघू अं, बघून सांगितलं की अं, आपण यांना डायरेक्ट रेडिएशन थेरपी सजेस्ट करतो, कारण या- यांचं एज पण जास्त आहे. मग आम्ही अं, ह्यामध्ये रेडिएशन थेरपीमध्ये न्यू टेक्नॉलॉजी का आलेली आहे, वर्सा एच डी. त्यांनी गायडन्स केला की आपण ही न्यू टेक्नॉलॉजी यूज करू, कारण त्यांचं एज जास्त आहे आणि न्यू टेक्नॉलॉजीमुळं पर्टिक्युलर जो ट्युमरचा पार्ट आहे तेवढा स्कॅन करून मशीन त्यामधून रेज करून रेडिएशनद्वारे त्यातून बॅक्टेरिया किल करतात. त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी सजेस्ट केलं की बावीस twenty two radiation therapy suggest केलेल्या होत्या. डेली आपण अपडाऊन गावावरून करत होतो ट्वेंटी टू थेरपी आणि अराउंड बारा थेरा बारा रेडिएशन ट्रीटमेंट झाल्यानंतर आम्हाला निदर्शनास आलं की ह्याचा रिझल्ट ऑब्झर्व होऊ लागला आम्हाला. त्यांना ऑटोमॅटिकली हळूहळू ते स्वॅलो करू लागले, ग- गिळू लागले पाणी, जेवण थोडं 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 करू लागले. जसं आम्हाला बावीस ट्रीटमेंट झाल्या, मग फायनल फायनल रिव्ह्यूसाठी आम्ही डॉक्टरांना भेटलो, प्रसाद सरांना भेटलो. तर प्रसाद सर म्हणे की आपण एक महिना वेट करू, आणि त्याच्यानंतर पुन्हा या तुम्ही. मग आम्ही पुन्हा एक महिना एक महिन्याचा कालावधी आम्ही ऑब्झर्व केला. त्यामध्ये असं निदर्शनास आलं की पूर्वी जसे ते खात होते, पित होते, त्या प्रमाणात त्यांचा मुवमेंट चालू झाली. त्यामध्ये त्यांच्या अंगामध्ये तसंच ऊर्जा निर्माण झाली, ते स्वतः चालू लागले. त्याच्यानंतर मी एक महिन्यानंतर आलो तर डॉक्टर म्हणे की आपण पुन्हा एक महिन्यानंतर यांची स्कॅनिंग करू, स्कॅनिंग करून चेक करू की ह्यामध्ये आजार कितीपर्यंत गेलेला आहे. मग त्याच्यानंतर आम्ही एक महिन्यानंतर आल्यानंतर आम्ही स्कॅन केलं. ते स्कॅन केल्यानंतर असं ऑब्झर्व झालं की पूर्ण कॅन्सर नलिफाय झालेला आहे. त्याच्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की आता काय गोळ्या वगैरे काही घ्यायची गरज नाही, पेशंट बरा झालेला आहे, फक्त तुम्ही ट्रीटमेंट तीन महिन्यानंतर फॉलोअपला या. त्यासाठी आता आम्ही फॉलोअपला आलेलो आहे. त्याबद्दल मी खूप आनंदी आहे. अशी ट्रीटमेंट मला मिळाली. कॅन्सर हा असा आजार आहे कुणाला माहिती नसतो आणि त्यामुळं सरप्राईज आल्यानंतर खूप मानसिक दडपण येत राहतं लोकांच्यावरती. तर पुन्हा मी सगळ्या ह्या सर्व टीमचं, डॉक्टरांचं, radiation team, T P A team सगळ्यांचा मी आभार मानतो आणि सर्वांना विनंती करतो, this this is a one of the best technology in Kolhapur cancer centre. जर कुणाला प्रॉब्लेम असेल तर डायरेक्टली तुम्ही कॅन्सर सेंटरशी मदत घेऊ शकता. इंटरनेटवरती त्यांचा रिव्ह्यू ॲज वेल ॲज सगळे नंबर्स अवेलेबल आहेत. सर्व स्टाफ कोऑपरेटिव्ह आहे. त्या त्यामुळे सर्वांचा मी धन्यवाद आहे, सर्वांचा ऋणी आहे. Thank you.